ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
धनंजय मुंडेंचं फॅशन शोला उपस्थित राहण्याचं नक्की कारण काय? कारण कोण आहे वैष्णवी मुंडे? पाहूयात. उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख अजित पवार हे दोन एप्रिलला बीड दौऱ्यावर होते. मात्र अजित पवारांच्या या दौऱ्यावर जिल्ह्यातील पक्षाचे वरिष्ठ नेते व माजी मंत्री धनंजय मुंडे हे उपस्थित नसतील. धनंजय मुंडे यांनी स्वतःच याबाबतची माहिती दिली होती. मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यापासून मुंडे हे राजकीयदृष्ट्या फारसे सक्रिय दिसले नाहीत. आज अजित पवारांच्या दौऱ्यावर सहभागी होऊन ते परत सक्रिय होतील असं बोललं जात होतं. मुंडे अजित पवारांच्या स्वागताला हजर असतील असं पक्षाचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी म्हटलं. मात्र मुंडे या दौऱ्यावेळी उपस्थित नसतील असंही त्यांनी स्पष्ट केलं. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असल्याचं जवळपास स्पष्ट झालं. तसेच धनंजय मुंडे यांच्यावरही इतर काही आरोप केले जात होते. याच दरम्यान विरोधक व राज्यातील जनतेकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी तीव्र झाली होती. त्यानंतर प्रकृतीचं कारण सांगत मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. दोन दिवसापूर्वी गुढीपाडव्यानिमित्त परळीतील अनेक दुकाने व रुग्णालयाच्या उद्घाटनासाठी धनंजय मुंडे हजर राहिले होते. त्यामुळे ते अजित पवारांच्या दौऱ्यावेळीही उपस्थित असतील. अजित पवारांबरोबर बीडमधील त्यांच्या नियोजित कार्यक्रमात दिसतील असं सूरज चव्हाण यांनी म्हटलं. मात्र आता धनंजय मुंडे हे अजित पवारांबरोबर दिसणार नाहीत. आता धनंजय मुंडेंनी असं ट्विट करून जाहीर केल्यावर अनेक जणांनी यावर संशय व्यक्त केला. तोच बातम्या यायला लागले की धनंजय मुंडे एका फॅशन शो मध्ये त्या दिवशी उपस्थित होते. हे ऐकून मात्र सगळ्यांच्या भुवया उंचवल्या असणार आणि याबाबतचे अनेक व्हिडिओ सुद्धा समोर आले. आधी संतोष देशमुख प्रकरणामुळे धनंजय मुंडे हे पेचात सापडले, त्यात त्यांना राजीनामा द्यावा लागला. मग हा फॅशन शोचा प्रकार समोर आल्यामुळं सगळेच अचंबित झाले. पण मात्र या फॅशन शो मध्ये मुलीने भाग घेतल्याने धनंजय मुंडेंनी हजेरी लावली होती. त्याचे फोटो आता समोर आले. उपचारासाठी मुंबईला जाणार असल्याचं कारण सांगितलेले धनंजय मुंडे मंगळवारी रात्री एका फॅशन शोच्या कार्यक्रमात दिसले. धनंजय मुंडे आणि राजश्री मुंडे यांची मुलगी वैष्णवी मुंडे हिने एका फॅशन शो मध्ये सहभाग घेतला होता. त्या कार्यक्रमाला रात्री उशिरा Dhananjay Munde Gateway of India येथे उपस्थित होते. एकीकडे आजारपणाचं कारण सांगितलं आणि पालकमंत्र्यांच्या आणि स्वतःच्या पक्षप्रमुखांच्या दौऱ्याकडे पाठ फिरवली, तर दुसरीकडे मुलीच्या फॅशन शोच्या कार्यक्रमात धनंजय मुंडेंनी हजेरी लावल्याने आता राजकीय चर्चा सुरू झाल्या. दरम्यान बीडचे पालकमंत्री अजित पवार हे बुधवारी जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी जिल्ह्यातील नेत्यांची बैठक बोलावली.
जिल्ह्यातील विकास कामं योजनांचा या बैठकीत आढावा घेण्यात आला. या बैठकीला मंत्री पंकजा मुंडे, आमदार सुरेश धस उपस्थित होते. अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.